या कालू दादा.
ही जागा म्हणजे मानापानाची.
मानापानाची.
जागा म्हणजे देवा धर्माची.
बरोबर.
पंच तिथे परमेश्वर.
हो.
परमेश्वरासारखे भाविक या ठिकाणी येऊन बसलात.
हो.
त्यांचं मनोरंजन करणं आपलं काम आहे.
हो.
पण तशात तुम्हाला काही माहितीये का?
काय?
गावामध्ये भाविक बाया आलेल्या आहेत.
चपारायले चपारा.
काय? भाविक आणि भाविकांचे आपण सेवक आहोत.
बरोबर.
बरोबर आहे की नाही? पण त्याआधी देवाचं नाव ऐकू आणि मग पुढील कार्यक्रम.
चलो मेरे मागे मागे येऊ. या बाई, राम राम.
ओ बाई माणसाला कोणी राम राम घालतात का?
देखा तिले राम ना किल्ला कटाळा आहे.
काय झालं?
बाई माणसाला राम राम घालता म्हणे.
हा, बाई माणसाला रामराम घालता का?
हा.
ती बाई ना, ती ना नवऱ्याले राम म्हणत होई.
आणि बाकी ना बा काय हिजडा म्हणतेस का मग? अरे बाबा, पती हा परमेश्वर असतो. प प.
प मला माहितीये प.
हा.
प कशाला म्हणतात? प म्हणजे टरबुजाचा ट.
गेले डांगरवाडी कोराली जा सालाले.
मला माहिती आहे प कशाला म्हणतात.
हा.
प म्हणजे गवताचा क.
ग गवताचा ग.
ए, काय रे, मला विचारलं तू काय?
प प.
प, अरे प म्हणजे सागरचा प.
सागरचा प. लहानपणी तुम्ही बकाड्या चारत फिरणार.
हा ना भाऊ.
तो बाराखडी मधला का अक्षर आहे का?
कोणता?
ग गवताचा ग.
नाही.
मना मागे म्हणे तुम्ही.
कसं?
ग गवताचा ग.
ग गवताचा ग.
त्याला पहिला उकार गु.
त्याला पहिला उकार गु.
तुमले गु काढताय का?
हा हा.
मीच काढू गु, शांता बटा.
म्हणजे आधी तू काढशील का?
हा. बाई, देवाचं नाव येत नाही?
नाही.
ओ बाई, देवाचं नाव येत नाही का? भाकरला काय म्हणते?
भाकर.
खूप बापरे, येत नाही रे भाऊ.
बापरे, छोटी आहे छोटी.
आणि पाण्याला काय म्हणते बाई?
मानी.
मग काय आणि आपला.
जास्त सोटी आहे मग.
हा, सोटी आहे. आणि बाई, तुम्ही तुमच्या नवऱ्याला भाऊ म्हणता का?
येडेबिडे झाले काय? मी माझ्या नवऱ्याला नवराच म्हणते.
उमेशराव.
हो.
ह्या बाईले नवरा कस काय समजस?
तू तर समजीस ना, तो कपाशीवर फवारा जास्त मारस ना. दिनभर फवारा मारस आणि संध्याकाळी वाण्याना सारखा गुणमुंडू पडी राहस.
हो बाई.
भाऊ, डबल सायलेन्सर बस, डबल सायलेन्सर बसा.
बाई, देवाचं नाव येत नाही, तुम्ही यांच्याकडे शिकून घ्या. हे आमचे गुरु आहे.
आणि तुम्ही त्यांचे?
माझे साले.
बाई.
हा.
मी तुम्हाला देवाचं नाव शिकवतो.
शिकवता.
मी जसं बोलेल तसं माझ्या मागून बोलायचं.
बर.
I दे अक्को.
ओ बाप.
उमेश दादा.
हो.
उमेश दादा.
फटका धरणगावचा.
का ब?
पोलीस स्टेशन मा म्हणा मन जोडीदार नावर बलात्कार होई रायना म्हणा.
माणसा सोर बलात्कार वस का?
मग ते अक्का मागून दाबी लटकी राहिनी.
तुमवर बलात्कार होई, तू का माणूस आहे का?
नाही, हे जडा आहे मी.
मी तर म्हणले माझ्या मागून म्हणा.
अहो बाई, माझ्या नंतर बोलायचं.
एक फुटाचा अंतर.
हा. देवाजी देवा,
देवाजी देवा,
करते मी तुमची सेवा,
करते मी तुमची सेवा.
रात्री तुम्हाला थंडी वाजली, माझ्या गोदडीत या.
काय बी बोलता का? गोदडीत येऊन जा. कोणी हाय का नाही हो बापू?
देऊ काय बापू हे.
याला काय लाज वाटते का बोलतानी?
अरे अरे अरे, काय झालं बाई, काय झालं?
माझ्या गोदडीत येऊन जा म्हणे.
काय चुकलं त्याचं?
काय चुकलं म्हणजे?
बरोबर बोलला तो.
काय बरोबर बोलले?
राग येऊ देऊ नाही, शब्दाचा अर्थ करू नका बाई, कारण तो सांप्रदायिक मुलगा आहे.
असं गरीब माणूस आहे मी बाबा, त्याचं बिनकाळ.
नाही, आम्ही कडबा खातो होती. सांप्रदायिक मुलगा आहे, पूर्ण घराणा हरिभक्त पारायण आहे.
वा.
हा त्याचा बाप हा म्हणजे कीर्तनकार होता, आई म्हणजे कीर्तनकार होती, पत्नी सुद्धा कीर्तनकार आहे.
कीर्तन. बाप. कीर्तनकार.
राव कोणा पोट नाही आमलेच माहित नाही.
खरंच का हो?
बरोबर आहे ना? आता तू घर काय नाही आमले काय माहिती. बरं बाई, काय बोलला तू की अर्ध्या रात्र्यांच्या गोधडी द्यावा?
हा. हा.
त्याचं म्हणण्याचा हेतू तसा नाहीये.
मग?
तुम्ही दिवसभर काबाड कष्ट करतात, कधी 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 तुम्ही देवाचं नाव घेता का?
बरोबर. नाही.
देवाचं नाव तुमच्या मुखात येतं का?
नाही.
एवढंच नाही, संध्याकाळी काम करून घरी आले, स्वयंपाक पाणी तुमच्या काम धंद्याला तुम्ही लागले, रात्री 11-12 पर्यंत तुमच्या देवाचं नाव येतं का?
नाही.
त्याचं म्हणणं आहे की ज्या तुम्ही झोपाल त्यावेळेस हरिनामाची गोधडी अंगावर घ्या, तिथं म्हणा
हा. हरे राम हरे राम राम राम.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ज्ञानबा टकोरा.
तुकाराम.
तुकाराम.
हा.
उठल उठल.
विठ्ठल विठ्ठल. आता उठाल राय ना.
विठ्ठल विठ्ठल. हा, ज्या पद्धतीतील त्या पद्धतीत तुम्ही देवाचं नाव घ्या.
तुम्ही बसा.